जय शिवराय शेतकरी मित्रांनो, 5 मार्चपर्यंत या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात होणार पीक विम्याची रक्कम जमा. तर मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्याचे अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री यांनी पीक विमाबाबत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आपल्या राज्यात वेगवेगळ्या गोष्टीसाठी खूप मोठी संख्या आहे. उदाहरणार्थ 35.57 लाख प्रमुख प्रकल्प आहेत. या पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री यांनी मार्चमधील 5 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार असा आदेश विमा कंपन्यांना दिलेला आहे. महाराष्ट्र राज्यात शेतीसाठी 1.44 कोटी हेक्टर क्षेत्र आहे. त्यात प्रामुख्याने 7.33 कोटी हेक्टर कापूस आहे, 3.14 कोटी हेक्टर सोयाबीन व 2.57 कोटी हेक्टर मूग, 1.57 कोटी हेक्टर व मका 1.36 कोटी हेक्टर आणि मसूर 1.25 कोटी हेक्टर, हरभरा अशा प्रकारची विविध पिके प्रामुख्याने घेतली जातात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागील हंगामात निसर्गाने साथ न दिल्यामुळे, योग्य वेळेला पिकाला पाऊस न मिळाल्यामुळे किंवा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या उत्पादनात 50%ची घट झालेली होती. शेतीत केलेला खर्च देखील उत्पादनातून मिळत नाही. अशा परिस्थितीत शेतकरी सरकारकडे मोठी आस लावून बसलेले होते. शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी पावसाचा अंदाज घेऊन शेतीचा पीक विमा काढला होता. शासनाने सुरू केलेल्या 1 रुपयात पीक विमा या योजनेचा भरपूर शेतकऱ्यांनी फायदा घेतला होता. शेती उत्पन्न न निघाल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल याची मोठी आशा आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे तर शेतकऱ्यांना मिळाला नाही.